मला असं वाटतं की माझी भूमिका अशी आहे की जरांगेचं म्हणणं जे आहे हे सरकारने ऐकलं पाहिजे आणि जे सोयऱ्या आहेत म्हणजे व्याही आहेत समजा पत्नीच्या आई वडील आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आई वडिलांची जी दुसरं मुला मुलं आहेत मुली आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या सासू सासऱ्यांची जी दुसरी मुलं आहेत त्यांनासुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे अशा रीतीने जेवढे म्हणून जे आहेत अशा हे होईल ती साखळी तर सगळ्यांनाच आरक्षण द्यायला पाहिजे चिमुना त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांनासुद्धा द्यायला पाहिजे आणि कारण असं आहे की आपण जे आहे की जरांगींचं ऐकायला पाहिजे आपण नाही तर त्या मोर्चा घेऊन येतील नाही तर आणखीन काहीतरी करतील त्यापेक्षा जे आहे ते म्हणतात त्यापेक्षा व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे मला तर आणखीन एक दुसरी कल्पना आहे की आता हे सारखं सारखे मंत्री वगैरे तिकडे जातात फार अडचणीचं होतं इथं काम त्यामुळे दोन चार बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजेत चीफ सेक्रेटरीचं एक ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा म्हणजे त्यांनी सांगितलं की ताबडतोब मंत्र्यांनी जे आहे जी आरवर सही करायची आणि चीफ सेक्रेटरीने ते ताबल देऊन टाकायची ताबडतोब जी आर इश्यू करायचा ताबडतोब त्याच्यामुळे काय अडचण काहीच येणार नाही बरं आरक्षणाच्या बाबतीत नाही पुढे ते हेही सांगतील शेतकऱ्यांच्या बाबतीत हे करा शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे करा विकासाच्या बाबतीत हे करा आपल्याला त्यांचं ऐकायला पाहिजे त्यामुळे जर तिथे जर या शाळा मंत्र्यांची काही राहण्याची सोय झाली तर जाण्या जा येण्याचा त्रास वाचेल आणि जर चीफ सेक्रेट जर ऑफिस तिथं आपण जर सुरू केलं तर ताबडतोब चीफ सेक्रेटरीसुद्धा त्याला न्याय देऊ शकते हे तुमचं भाष्य उपलब्ध ते त्या मनापासून नाही ही तुमची मुळात मनातली करकत आहे कारण की मुळात हा प्रश्न उगल तुम्ही ते गुगलबद्दल येणाऱ्या गुजबळा तर एकदम अरे मग काही माझा पाठिंबा आहे त्यांना द्यायला पाहिजे सगळ्यांना वय जे बाई वैजे बाई व्याय जे बाई ज्यांची ना जेवढी साखळी काढणी घेईल तेवढी सगळ्यांना द्या था। आणि हे सगळं करण्यासाठी जे रोज नवीन नवीन काही ना काहीतरी त्यांच्या मनामध्ये ज्या कल्पना आहेत अभिनव कल्पना येतात त्यांच्या मनामध्ये आणि परत सगळे मंत्री तिकडे जाणार त्यावेळी तिथेच तर मंत्र्यांचीच राहण्याची सोय करून टाकली आपण आणि तिथेच सेक्रेटरीची से सुद्धा राहण्याची के सोय केली तर ताबडतोब निघत एक नवीन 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 कल्पना रोज ज्या जन्माला येतात त्यांच्या सरकारकडून ती ऐकली जाते अशा पद्धतीचं वारंवार पाहायला मिळते सुरुवातीला ते म्हणले की मराठवाड्यातल्या लोकांना द्या त्यानंतर म्हणले की पूर्ण मराठा समाजाला द्या त्यानंतर म्हणले की ओबीसीतून आरक्षण द्या त्यानंतर पुढे जाऊन ते परत म्हणले की मुलं आणि मुली यांना द्या आणि आता म्हणतायत की आत्या मामा मामी या ह्या सर्वांना द्या सरकारमधून त्यांना पाठिंबा आहे का की जेणेकरून ते मागण्या करतायत सरकार मान्य करते मला काय माहीत नाही सरकार जे आहे त्यांनी वाटाघाटीचा काही घोळ घालवू नये माझं स्वतःचं म्हणणं आहे की ते जे म्हणत आहेत त्यांनी आपण सांगितलं निजामशाहीचं सा, आपण मान्य केलं त्यांनी सांगितलं ते मराठवाड्यातलं तेही झालं मग म्हणाले महाराष्ट्रातलं तेही झालं मग म्हणाले ओबीसीतलंच तेही झालं आता ते म्हणतात आईकडच्या लोकांना तेही मान्य करा आईचे जे आई वडील आहेत त्यांचे मान्य करा आईचे जे भाऊ बहीण आहेत त्यांना मान्य करा त्या भावा बहिणीचे दुसरे जे काही सासू सासरे असतील भेवणे असतील ह्या सगळ्यांना मान्य करायला पाहिजे आपण असं माझं म्हणणं आहे त्याच्यामध्ये मी तर सपोर्ट करतो आहे काय आणि सरकारने उगीच जे आहेत किंवा कारण नाहीतर ते काहीतरी मोर्चा वगैरे घेऊन येतील काय आणि त्यांनी सांगितलं की सरकारला फार भारी पडेल त्यामुळे सरकारने जे घाबरून ही सगळी कामं ताबडतोब करायला पाहिजे असं मला वाटतं सरकारला कुठेतरी वेटीस धरलंय जे मागणी करतायत त्याला सरकार हो त्यांच्याही मागण्या फार लॉजिकल आहेत नियमाला धरून आहे सरकारला वेटी धरायचं काय सरकारच जे आहे थोडस जे आहे नाहीतरी ऐकत नाही अशा परिस्थिती निर्माण झालेल्या महाराष्ट्रामध्ये ते सांगितल्याबरोबर ताबडतोब तो होकार द्यायचा मोकळवायचा जेर काढायचा तर ते वाटाघाटी करत बसतात वेळ काढतात सरकार सगळे सर्वे काढू पण जरांगी पाटील आज स्पष्ट सांगितलेलं आहे की देव जरी आडवा आला तरी सुद्धा मराठ्यांना घाबरणारच ना त्यांना असं काय देवांचं काय ते चूक असं काय म्हणून की इथे देवाची सुद्धा पर्व नाही तिथे सरकार काय चीज आहे जरांगी पाटील म्हणतात की सोयरे हा शब्द स्वतः सरकारन दिलेला आहे तर मी कुठे काय चुकीचं म्हणतोय सरकारने आपला जो शब्द दिला होता तो पाळायला पाहिजे आता आणखं तर म्हणणं त्याच्या पुढचं द्या ना बाबा त्याच्या पुढचं द्या आणखी काही लिहून द्या ते म्हणतील त्याप्रमाणे आपण जे काढला पाहिजे आणि नवीन नवीन चांगल्या अभिनव कल्पना त्यांच्या डोक्यात येत असतात त्याचा पण आधार राखायला शिकलं पाहिजे कारण यापूर्वी कुठल्या समाजाला धर्माला मुदरंगेंची नाही कायदा कायदेच्या ठिकाणी आपण करून टाकायचं ताबडतोब हा कायदा काय कायदा तुम्हीच करता ना मग आणि काय कायदा आणि कोर्ट वगैरे नाहीते त्या भ्रामक कल्पना देया सगळ्या त्या अभिनव कल्पनेचा जो आहे पाठपुरावा करायला पाहिजे देखील जरंगे मागणी करतात ते मान्य होतात दुसरीकडे आपण या सगळ्या मात्र आपलं म्हणणं ज्या पद्धतीने ऐकलं पाहिजे सरकारने काहीतरी भूमिका घेतली पाहिजे ती घेतली जात नाही कुठेतरी नेता या संदर्भात तुम्ही बोलताना एकटे अरे असं आहे ना की जरांगी जे आहे ते बोलतील आणि त्यांच्या हातामध्ये सगळं मराठा समाज आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि तो मराठा समाज हा आणखी सात आठ कोटी आहे असं त्याचं म्हणणं आहे त्या जरांगीचं आणि एवढे लोक जे आहेत आपण सरकारच्या विरोधात गेले तर सरकार मग कस काय काम करू शकतो तर ही भीती आहे की नाही सरकारला ही भीती का वाटत नाही याचा विचार का सरकार करत नाही सरकारने त्याचा विचार करावा वतीने मागणी करण्यात आली दिलेला जो जामीन आहे तो नामंजूर करण्यात यावा आणि तेच दोन समाजामध्ये ते निर्माण करायला होत आहे त्यामुळे नाही नाही ताबडतो आता असं आहे ना म्हणून तुम्ही सांगितलं की तिथे एकदा हवं हो तर जे आहे ना ते काही निवृत्त न्यायमूर्ती वगैरे त्यांचं सुद्धा एक ऑफिस तिकडे आपण तयार केलं की ताबडतोब ते कायदा काढून सांगतील की यांचा जामीन रद्द करा करून टाकायचं ताबडतोब तुम्ही याच्यामध्ये घोळ घालताना त्याच्यामुळे प्रश्न वाढतो त्याच्यामुळे जास्त चर्चा करू नये सरकारमधला एक मंत्री अशा पद्धतीने एक नाराजीची भावना व्यक्त करताना कुठला मंत्री एक सुद्धा मंत्री नाही सगळ्याचे सगळेच पाठिंबा देतो आम्ही त्यांना नाराज कोण आहे कोणीही नाराज नाही आम्ही सगळे खुश आहोत काहींची खुशी तोंडावर दिसते काहींची खुशी मनामध्ये आहे <laughs> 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 एकीकडे सर आपण आपल्या भाषणांमधनं जरंगे पाटलांवरती टीका केली होती त्यांच्या एकूणच ज्या भूमिका होत्या आणि त्या सरकार त्याला मान्य करत होतं त्यावरती आपण टीका करत होतो आज अचानक आपण म्हणताय की सगळ्यात मागण्या मान्य केल्या पाहिजे मी आता त्या सगळ्या ज्या आहेत म्हणजे काय भाषणं केली ते सगळे मी आता पाठीमागे घेतो आहे आणि जरंगेंच्या ज्या अभिनव कल्पनांना पूर्णपणे सपोर्ट करतो आहे आणि त्यांना कोणीही विरोध करू नये कायदे वगैरे त्या जे आहेत ते अजिबात ते सांगून वेळ काढू नये हवं हो तर कायदे बदलून टाका आणि ते सुप्रीम कोर्टाची वगैरे भीती वगैरे काही घालू नये काल ते सांगून सुप्रीम कोर्टाने नाकारला वगैरे सुप्रीम कोर्टाचं काय आहे तेवढं आपण करून टाकायचं शेवटी सुप्रीम कोर्टात माणसंच बसतात ना सरकारला कुठेतरी वेटीस धरलंय का जरंगे पाटील नाही सरकार बोलतय ज्या पद्धतीने जरांगे पाटील मागण्या करतात आणि ते सरकार पूर्ण करत आहे सरकारला वेटीस धरण्याचं काम केलंय आपलं का। आपण चुकीचं म्हणताय जरांगी सरकारला वेठीच नाही धरलंय सरकारने जरांगीला वेठीस धरलेला आहे <laughs> काय ते सांगतात आणि हे लोक काम करतच नाहीत आवडतो वेळ आहेत मंत्र्यांना पाठवत चर्चा करतायत उलट आहे चोवीस तारखेला त्यांनी आंदोलनाची भूमिका जी अजूनही मागे घेतलेली नाही चोवीस तारखेला आंदोलन करू आणि मुळात मुंबई शहराला शहरात आंदोलन करण्याचा त्यांचा पवित्र आहे काय वाटतं पण मुंबईतली संपूर्ण व्यवस्था कोलमडून जाईल असं म्हणत कोलमडली तर कोलमडली मुंबई मुंबई काय चीज आहे त्यांनी हुकूम सोडलेला आहे ना प्रश्न म्हटला कसली मुंबई काय घेऊन बसला तुम्ही मुंबईचं कौतुक त्यांच्या पुढे तुम्ही करता

ही जानेवारीच्या जा पहिल्या आठवड्यापासून सुरू होणार आहे कसं पाहता या एकूणच अपात्रतेबाबतची इकडे शिवसेनेची अपात्रतेबाबतची सुनावणी संपलेली आहे एका महिन्याच्या अध्यक्षांना आपल्या अपात्रतेबाबतच्या सामोरे जायचं आहे कसं बघू आता ते पण जरांगी विचारून काय ते मराठा आरक्षण को लेकर जरांगे पाटिल काफी आक्रामक नजर आ रहे है अल्टीमेटम भी दे चुके हैं इसको लेकर आप शुरुआत से नाराजगी व्यक्त कर रहे हैं अब आपकी ये आप कह रहे हैं आप यूटर्न ले रहे हैं क्या कारण है इसकी अब क्यारों कारण क्या है कि अभी एक एक जो है ना जरंगी पाटिल जी की जो है एक एक मांग जो है बढ़ती जा रही है बढ़ती जा रही है बढ़ती जा रही और हमारे जो सरकार की जो है मंत्रीगण जो है बेचारे आते हैं जाते हैं चर्चा करते हैं चर्चा करते हैं तो इससे अच्छा है कि जो वो बोले वो मान लो खत्म करो वो बोले ये करो तो कर वो अगर बोलेंगे कि हमको तो ऐसी में डालो तो मान लो क्या करें हम लोग इतने जो है हतबल है सरकार उनके सामने ये अच्छा है कि बातचीत ज्यादा बहस कर करने की कोई बात नहीं है जो वो बोलेंगे वो करते जाओ रहा समाज की तरफ से एक बड़ा प्रतिनिधित्व रहा है महाराष्ट्र सरकार में आ, लेकिन आ, आप इकलौते मंत्री ऐसे हैं जो इसका विरोध कर रहे हैं आपका जो पक्ष है वो भी आपके समर्थन में नहीं आ रहा अरे भाई मैं विरोध कर रहा था अब तो मैं भी उसको सपोर्ट कर रहा हूँ जो बोलेंगे वो करो वो अगर कल बोलते हैं कि ये करो तो ये करो वो करो तो वो करो खत्म लेकिन सर अगर ओबीसी की की तरफ से नाराजगी व्यक्त जाती है वो धरना प्रदर्शन करते हैं तो कैसे ओ बी ओबीसी क्या होता है वो तो गरीब लोग है ओबीसी क्या गरीब लोग है उनको तो कैसे भी उसके साथ बर्ताव कर कर सकते हैं कैसे भी उनको दबा सकते हैं कैसे भी उनके हक जो है छीन सकते हैं ओबीसी की क्या चीज होती है सर, सरकार का जो प्रतिनिधि मंडल है वो लगातार मुलाकात कर रहा है लेकिन वो आ, मिलने को आते तो नहीं है वो उन्हें इग्नोर कर रहे हैं उनका कहना है कि सिर्फ और सिर्फ आंदोलन होगा सिर्फ और सिर्फ हमें आरक्षण ही चाहिए कहा सरकार हो रही आप असर, को जो है जो हमेशा के लिए जो है वहाँ कुछ मिनिस्टर को बिठाना चाहिए वहाँ ही जो मिनिस्टर वो रहे और जो के बोले उसको मान आने वाले चौबीस तारीख को जगह जगह पे धरना अभी इसलिए तो मैं बोल रहा हूँ ना जो बोलेंगे मान लो ना धरना रहे ना रहेंगे बांस ना बजे बंद सो रही है क्या सर आप लग रहे कि जो कानून व्यवस्था है वो अलग हो जाएगी राज्य सरकार कानून व्यवस्था क्या होता है जरंगे के सामने नहीं मानेंगे तो और कुछ हो सकता है कि कुछ और एमएलए के घर जलाएंगे फिर मेंबर पार्लियामेंट के भी घर चाय जलाएंगे किसके भी करें, जलाएंगे के सामने क्या होता है कानून मास तोमी उत्पदिक बोलता है जी हद बनता है तुमची बिल्कुल हद बोलता है म्हणजे 달त हद बोलता मना घाबरलो मना आणि काय मना काय हरकत नाही बोलो लोकसभा खासदारांचे निलंबन आहे पवार साहेब पण दिल्लीत आंदोलन विरोधकांचं असं म्हणणं आहे की मुद्दाहून लोकशाहीचा दिल्ली स्तरावरची लढाई मी गल्लीतला मी काय बोलणार गल्लीतले प्रश्न विचारले तर मी उत्तर नाशिकचा प्रश्न विचारतो बडगुजर यांच्यावरची कारवाई राजकीय प्रेरित आहे असा आरोप आहे दादा भुसे भूमिका वेगळी मी नाशिकचा पालकमंत्री नाही आणि मी होम मिनिस्टर सुद्धा नाही आता जी काही खरी माहिती असेल ती होम मिनिस्टर किंवा गृह खात्याला असणार आहे पालकमंत्र्यांना सुद्धा असू शकतोय त्याच्यात ते चौकशी करतायत ना चौकशीतून निष्पन्न होईल काय खरं काय कुठं राष्ट्रवादी अजित पवार गटाची प्रदेश पातळीची बैठक वेगवेगळ्या होत आहेत लोकसभेचा भाग एक मानला जातोय महायुतीची लोकसभेची निवडणुकीची महाविकास आघाडीकडनं सांगितलं जाते की त्यांचं जागा वाटप जवळपास निश्चित होतं संजय राऊत यांचा आज दावा आहे तेवीस जागा शिवसेना आता माहित नाही मला त्यांच्या तर त्यांनी जाहीर करा कुठच्या जागा कोणाला त्या ते जाहीर झालं झालं म्हणतात आणि नंतर म्हणतात आम्ही आता दिल्लीला जाऊन परत ते जाहीर करून घेणार म्हणजे नक्की काय झालं ते काय कळत नाही पण चला ठीक आहे लवकरात लवकर जागा वाटप करा त्यांचं कर वाट पण झालं पाहिजे आणि आमच्या या महाविकास महायुती त्यांचं सुद्धा जे आहे ते झालं पाहिजे लवकरात लवकर म्हणजे कार्यकर्ते कामाला लागते शेवटपर्यंत जे आहे ते चालतं आणि मग शेवटच्या दिवशी ज्याला नाही त्याला तिकीट द्यायचं आणि त्या गाईने जाऊन भरायचं आणि त्याच्यात गडबडी व्हायच्या त्या अगोदर लवकरात लवकर आटोपले आणि जागा वाटप देऊन जागा वाटप पण लवकर करा आणि त्यातले उमेदवार पण लवकर ठरवा म्हणजे कार्यकर्त्यांना काम करायला वेळ मिळेल